महाराष्ट्राचा अभिमान, maharashtradinman.
500 रुपये नको दिलं तर 2000 द्या. 2100 म्हणून त्याला ते पण आता नाही म्हटल्यावर 1500 ते पण कमी. मग आता 500चं घेऊन काय करायचं?
200 रुपयासाठी आम्ही पहाटे 4 वाजल्यापासून संध्याकाळी 8 वाजेपर्यंत राबतोय. 500 रुपये पण त्यांना नाही दिले तर हा, महागाई कमी करावी.
महागाई कमी करा.
आणि महिलांचे पैसे पाक बंद करा, चालतंय. आणि कुठल्या महिला वरडायला त्याने सांगायचं महागाई वाढली नको का त्याचा.
त्याने पण शेतात रात दिवस कष्ट करतात, जसं आम्हाला 1500 देतात तसं त्यांनाही 1500 द्या ना तुम्ही.
जे देतील ते घ्यावं, पहिलं काहीच मिळत नव्हतं ना, त्याच्यापेक्षा तरी बरं आहे ना.
तर ते सगळ्यांना नाराजच केला ना, हे चुकीचं आहे, हे करायला नको पाहिजे.
नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे maharashtradinman. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची चर्चा सध्या राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्याचं कारण म्हणजे आता लाडक्या बहिणींना म्हणजे महाराष्ट्रातल्या जवळपास 8 लाख शेतकरी लाडक्या बहिणींना 1000 रुपये कमी मिळणार आहेत आणि त्यांना फक्त 500 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. त्याचं कारण म्हणजे ज्या महिलांना केंद्र सरकारच्या योजनांचा लाभ होतो त्या महिलांना आता 1500 रुपयेपैकी फक्त 500 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. आपल्याला माहिती आहे की 2024च्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकांमध्ये अत्यंत कळीचा मुद्दा ठरलेली लाडकी बहीण योजना नंतरच्या काळात बदलत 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 1500 रुपयांपर्यंत पोहोचली आणि आता त्याच्यामध्ये एक मोठा बदल होऊन फक्त 500 रुपयांचा हप्ता या शेतकरी महिलांना मिळणार आहे, ज्यांना केंद्र सरकारच्या योजनांचा लाभ मिळतो. या महिलांची संख्या जवळपास 8 लाख आहे. या नव्या निर्णयाबद्दल, बदलाबद्दल आणि या योजनेबद्दल महिलांना नेमकं काय वाटतं, ग्रामीण भागातल्या महिलांना काय वाटतं, शेतकरी महिलांना नेमकं काय वाटतं, हे जाणून घ्यायला मी आलोय. पाहूया महिला नेमकं काय म्हणतायत.
आता हातावर रान नाही, काय नाही, माणूस तर गावात घर आहे आणि भाजी विकून आम्ही खातोय म्हणायचं.
म्हणजे
महिन्याला आम्हाला 1500 देत होती, देतात जर महिन्याला 1500 येतात आम्हाला.
आता तुम्हाला जर तुमची केंद्र सरकारची योजनेचा जर लाभ तुम्ही घेतला तुम्हाला 1000 रुपये 1500च्या ऐवजी तुम्हाला 500 रुपये मिळणार.
हा. हा. का बरं?
केंद्र सरकारच्या योजनेचा लाभ घेताय म्हणून.
होय.
काय वाटतंय मग तुम्हाला?
आम्हाला 1500 रुपये मिळाला पाहिजे. 500 रुपये मिळून काय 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 फायदा आहे आमचा? हा, डबल होय.
लाडकी बहीण चालू झाल्यापासून आम्हाला संजय गांधीची पेन्शन मिळालेली नाही.
निराधार योजनेची.
निधारण योजनेची आम्ही रोजगार करून खातोय. आम्हाला सरकारनं आमची जात घ्यावी आणि आम्हाला पेन्शन जेवढ्या गरीब लोक आहेत, विधवा बायका आहेत, त्यांची पेन्शन लवकर लवकर द्यावी एवढी विनंती करतो.
मग तुमचे पैसे तुम्हाला मिळालेच नाही?
नाहीच आहेत मिळायला, जशी लाडकी बंद झाली तशी.
तर लाडक्या बहिणींचे पण आता 1000 रुपये कापणार आहेत.
ते लाडक्या बहिणीचं काय आम्हाला माहित नाही, कारण संजय गांधीचे निधारण आहे, त्यांची आमची पेन्शनच मिळाली नाही. 4 महिने झाले पेन्शन मिळालं नाही. त्या लोकांनी काय करायचं, काय खायचं, हा विचार सरकारनं करायला पाहिजे.
महागाई कमी करा आणि महिलांचे पैसे पाक बंद करा, चालतंय. आणि कुठल्या महिला वरडायला त्याने सांगायचं महागाई वाढली नको का त्याचा. मग
आता 1000 रुपये कमी केले शेतकरी महिलांचे, त्याच्याबद्दल तुम्हाला काय 500 रुपयेच मिळणार आता?
मिळणार.
स्वस्त आहे होऊन देऊ. महागाई तुम्ही आता 1500 देणार, इकडं तेला डब्याला वाढवणारा, मग त्यापेक्षा महागाई कमी करा की.
म्हणजे महागाईचा महिलांना जास्त त्रास आहे.
आणि घरातल्या लाईटीचं बिल कमी करा. लाईट बिल घरातलं कुठं शेतकऱ्याचं कमी केलंय सा, मोटरीचं केलं सा नाही, मग घरातलं बिल कमी करा असं सांगा.
म्हणजे तुम्हाला पैसे नाही मिळायला चालतंय.
पैसे नाही मिळत जाते. गॅस लाईट आणि सगळं दर वाढलेलं कमी करा.
होय होय, तेल हे सगळं महागले, ते कमी करायला पाहिजे. पैसे काय नको आहेत ते.
महागाई कमी.
पैसे तुम्हाला आता जे मिळणार आहेत 500 रुपये ते नको.
नको नको नको. होय, आणि लाईट बिल हे कमी करायला पाहिजे.
लाईट बिल पण म्हणजे महागाई थोडक्यात कमी करायला पाहिजे.
हा हा, सगळंच सगळंच कमी करायला पाहिजे ते, तर मग शेतकऱ्याला परवडेल सगळं. नाही काय परवडते सांगा.
महागाई कमी करायची नाही, महागाई कमी करायची नाही तर पैसे ज्यादा द्यायचे.
म्हणजे तुमचं असं मत आहे की जर पैसे कमी झाले
हा, निवडणूक होती त्यावेळी तेवढं मात्र दिशाभूल केली, पैसे देणार म्हणून त्यावेळी पटापटा महिन्या महिन्याला टाकलं नावावर. आणि आता कुठं आहेत खरं, आता पैसेच नाही आहेत. हे महागाई पूर्ण कमी करा.
महागाई तो महागाईचा मुद्दा आहे.
होय, महागाई, हा महागाई कमी व्हायला पाहिजे.
नाही, पण आता सरकार म्हणते की आम्ही 500 रुपये द्यायला तयार आहे.
500 रुपये नको आम्हाला, 500 रुपये नको, दिलं तर 2000 द्या. 2100 म्हणून त्याला ते पण आता नाही म्हटल्यावर 1500 ते पण कमी. मग आता 500चं घेऊन काय करायचं? काय येतंय पैशाचं महागाईला? हा, पैसे नकोच आहेत, महागाई कमी करा पूर्ण.
मी सीमा पाटील, मी पण एक व्यापारी आहे भाजी मंडईमध्ये. आणि आम्हाला लाडक्या बहिणीचे जे आपल्या योजनेतून आम्हाला जे 1500 रुपये मिळतात ते आमच्यासाठी योग्य आहेच. आणि त्याप्रमाणे जे शेतकरी महिला किंवा शेतकरी वर्गासाठी जे मिळायचं होतं ते पण 1500 रुपये त्यांना मिळणं हे गरजेचं आहे. कारण शेतकरी महिला पण आपल्या महिलांच्या माझ्यासारख्याच कष्ट काबार उन्हाळ्यात बसून करतात त्या शेतामध्ये, त्यांचंही काहीतरी भविष्य असतं, त्यांच्या मुलाबाळांचं काहीतरी असतं त्याच्यावर. आणि माझंही त्या पैशावर माझ्याही भागीदारी किंवा व्यापारात मी त्यांचं जास्त करून सहभाग करून माझ्या व्यापारात मी प्रगती केलेली आहे. आणि तशी महिला वर्गाने त्याच्यामध्ये त्यांच्या शेती याच्यात उद्योगात किंवा शेती व्यवसायात त्यांची प्रगती होऊ शकते. त्याच्यामुळे त्यांनाही 1500 मिळणं हे योग्य आहे. माझं तर मत आहे त्यांनाही 1500 शेतकऱ्यांना मिळायला हवं.
पण आता 1000 रुपये मिळणार नाही, फक्त 500 रुपये मिळणार आहेत. काय वाटतं?
मला हे योग्य वाटत नाही. त्यांना आपल्या बरोबरच त्यांनाही 1500 मिळायला हवे.
महागाई कमी करा, लाडकी बहिणीचे पैसे काय नको आहे आम्हाला, आणि महागाई कमी करा, बाकीचं काय नाही आम्हाला.
आता पूर्वी 1500 रुपये मिळायचे, आता शेतकरी महिलांना त्यातले 1000 रुपये मिळणार नाही, 500 रुपयाचा हप्ता मिळणार.
हा हा, आम्हाला काय नको, खरं महागाई कमी करा, महागाई कमी करा आम्हाला. हा हा, हे महागाई कमी करा, पैसा नको आहे आम्हाला.
ही तुमची एकच मागणी आहे, महागाई.
जे देतील ते घ्यावं. पहिलं काहीच मिळत नव्हतं ना, त्याच्यापेक्षा तरी बरं आहे ना. आता पहिलं लाडक्या बहिणींना काय मिळत होतं? नाही. मग आता दिलं ना, मग ते काय योग्य ते दिलं ते घ्यावं, काय देतील ते घ्यावं.
काही महिलांचं असं मत आहे की या योजनेमुळे महागाई पण वाढली नाही, तुम्हाला काय वाटतं?
आता महागाई, आता तुमचं खत वाढलं, हे वाढलं, मग वाढणारच की महागाई. असं कसं म्हणून चालेल? प्रत्येक जण आता म्हणतोच की आम्हाला द्यावं, पगार वाढवून द्या, हे वाढवून द्या. मग काय खत वाढलं, हे वाढलं, मग शेतकरी म्हणणारच की आम्हाला पण वाढ द्या.
तुमचं असं मत आहे की जे मिळालं ते घ्यावं,
जे देते ते घ्यावं. म्हणजे भाऊबीज आता तुम्हाला दिले ना, आता भावाकडे जेव्हा जास्त पैसे होते त्यावेळेला त्यांनी दिले, आता कमी आहेत तर मग कमी घ्या, परत वाढल्यावर आणि देतील.
म्हणजे आता भावाकडे पैसे नाही तुम्हाला असं म्हणायचं?
नाही, मी असं म्हणतोय, माझं म्हणणं जे काय भाऊ इच्छेने दिले ते घ्यावं.
सोयाबीन 3 वर्ष झालं घरात आहे, सो आम्हाला दर द्या, पैसे नाही मिळून द्या,
तुमचं आता 1000 रुपये कमी करणार आहे सरकार, 500 रुपये देणार.
करून द्या, करून द्या. आमच्या सोयाबीनला दर द्या, सगळ्या मालाला दर द्या, महागाई कमी करा.
महागाईचा त्रास होतो महिलांना.
होय, पैसे महिलांचं कमी झालं तर चालतंय, खरं सोयाबीनला याला दर द्या.
त्याने पण शेतात रात दिवस कष्ट करतात, जसं आम्हाला 1500 देतात तसं त्यांनाही 1500 द्या ना तुम्ही, असं आम्ही आव्हान तुम्हाला देतोय. असं सगळ्याच महिलांना समान दिलं तर सगळ्यांना समानता वाढते.
पण त्यांना आता 500च मिळणार आहे.
पण कारण का 500चं? कारण म्हणजे कसं, आम्हाला जसं तुम्ही देताय तसं त्यांनाही द्या, त्यांचंही संविधान वाढू दे, त्याने पण रात दिवस उन्हात कष्ट करतात, त्यामुळे त्यांनाही आमच्यासारखंच 1500 रुपये द्या, मिळायलाच पाहिजे.
1500 मिळायलाच पाहिजे असं मला वाटतं.
पहिलं 2100 म्हणलं असा, 1500 दिलं असा, मागणं आता 500 म्हणता असा. 2 हप्ते 3 हप्ते आलं 1500-1500च. 2100 म्हणल्या 1500 आलं, आता 500 अजून का आलेलं नाही.
आता 500च मिळणार आहे.
नाही, काय बरोबर नाही वाटत आता. काय काय म्हण बोलणार आता. बरोबर आहे, योग्य अयोग्य झालं, योग्य कसं म्हणायचं?
सरकारने योग्य केलं का अयोग्य केलं?
मोठ्या मोठ्या घरात सगळे पैसे गेले आणि आम्ही कांदा बटाटो हे बाजारात बसलेल्या महिलांनी मिळायला नकोच पैसे.
हो, मिळाले नाही तुम्हाला?
मिळालंच नाहीत आम्हाला. आमचा अर्ज त्यांचं सगळं आहे तिथं.
हो,
पहिलेच मिळालं आम्हाला तेवढं 7,500 रुपये.
बर, त्यानंतर हप्ता आला नाही.
परत काय हप्ता आलेला नाही, नाही आला काय.
बर, आता शेतकरी महिलांना
रेशन पण आम्हाला देत नाहीत, रेशन पण देत नाहीत.
बोला.
कार्ड नाव बसलेलं नाही म्हणतात आणि दुसऱ्या मोठ्या घरात आहेत पोतीच्या पोती, आम्हाला नाही मिळाले.
तुम्हाला मिळालं
मग काय सांगू आता, मिळाय पाहिजे ना लाडक्या बहिणीला. देतायसा ते 1500 रुपये द्या की, 1000 द्या महिन्याला. ते पेन्सिल बी नाही, आमचं मालक नाहीत, मालक वारलेत आमचं, काहीच नाही आम्हाला.
काही उपयोग नाही 1500 रुपये येऊन सुद्धा बी काही भागत नाही आमचं. आता 1500 करत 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 500 ला आलं, मग का उपयोग तिचा?
मग कस आ तेल झालं महाग आणि साखर झाली महाग, गूळ सगळं महाग झालं. पैसे वाढल्यापासनं, ते द्यायला लागल्यापासनं, लाडकी बहीण नाही आल्यापासनं मग आम्हाला हे परवडत नाही. तिला निवडून आणायला पाहिजे होतं.
एवढं तुम्हाला सगळ्या महिलांनी निवडून आणले, त्यात तुम्ही आता 1000 1500 वरनं तुम्ही 500 आला तर ते सगळ्यांना नाराजच केला ना. हे चुकीचं आहे, हे करायला नको पाहिजे. काय ते नियमानं तुम्ही 1500 आम्हाला द्यायलाच पाहिजे महिन्याला, त्यात काही कमी देऊन चालणार नाही.
आम्ही 200 रुपयासाठी राबतोय. गिऱ्हाईक झालं तर होतंय, नाही झालं तर हे सगळं आमच्या अंगावर होतंय. त्याला आम्ही मतं दिली 2 रुपयाच्या आशेमुळे, त्यांना आमचं ते सगळं विश्वासघात केला. आता 500 रुपयावर आला. 500 रुपये बिन आम्हाला नाही दिले तर चालत्यात. 200 रुपयासाठी आम्ही पहाटे 4 वाजल्यापासून संध्याकाळी 8 वाजेपर्यंत राबतोय. त्यांना काय सगळं असेल ते आमचं स्वस्त करावं. आम्हाला 500 रुपये पण त्यांना नाही दिले तर चालेल.
महागाई कमी करा असं म्हणतात.
हा, महागाई कमी करावी, सगळी गोरगरीब जगू द्यात. आम्हाला 500 रुपयानं काय त्याचा हे नाही आहे. 500 रुपये पण नाही दिला तर चालेल, सगळं स्वस्त करावं, बस हीच आमची इच्छा आहे.
लाडकी बहिणाचं की नाही ते केलेलंच नाही मी, आणि सगळं काय देऊन पण सगळं महागाई झालेलं आहे. आणि काय सगळं दाब ते आमचं सगळं हातावरलं पोट आहे, सगळं डबल तिबल सगळं दर झालेला आहे, असं झालेलं आहे. आणि माळव्याला तर अजिबात दर नाही आहे. हे 2 महिन्यात एकदम शांत गिराक आहे आम्हाला तरी. आणि जे पैसे मिळतात ते पण त्यात बी आता ते बंद बंद होणार आहेत असं म्हणायला लागले. 1,500 रुपये असं सांगण्यात आलेलं आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये जो नवा बदल झालेला आहे त्या बदलानुसार 8 लाख शेतकरी महिलांना आता 1500 ऐवजी 500 रुपयेच मिळणार आहे. या नव्या बदलाबद्दल महिलांना काय वाटतं हे आपण जाणून घेतलं. वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन मी महिलांच्या प्रतिक्रिया घेतल्या. त्या प्रतिक्रियामधून काही जळजळीत प्रतिक्रिया आल्या, काही संयत प्रतिक्रिया आल्या. त्या प्रतिक्रिया तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट करून जरूर कळवा आणि पाहत राहा maharashtradinman.